नमस्कार, सखोल न्यूजमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. सांगलीच्या सांस्कृतिक परंपरेची साक्ष देणाऱ्या पारंपरिक आणि मानाच्या भव्य दिव्य दहीहंडीचं आयोजन 28 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता तरुण भारत स्टेडियमवर मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीनं करण्यात आल्याची माहिती अध्यक्ष आनंद लेंगरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली आहे. यावेळी शीतल लोंढे यांच्यासह इतर पदाधिकारीही उपस्थित होते. पाहूया.
किसका है? कोणाचं आहे? बोला दादा. रोल.
सालाबादप्रमाणे माननीय मदनभाऊ पाटील युवा मंचाची 2024ची दहीहंडी ही सांगलीकरांची मानाची दहीहंडी येणाऱ्या 28 तारखेला बुधवारी तरुण भारत स्टेडियम येथे 5 वाजल्यापासून आपण सुरू करतोय. या दहीहंडीला ढोलकीच्या तालावर झोया खान ही अभिनेत्री इथे उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आकर्षक लाईटची सोय असणार आहे, साऊंड सिस्टीम दमदार असणार आहे, असे वेगवेगळे पारंपरिक नृत्यही ह्यात असणार आहे, ढोलवादन असणार आहे. अशा या दहीहंडीस प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री डॉक्टर विश्वजित कदम साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर सांगलीचे लोकप्रिय खासदार आदरणीय विशालदादा पाटील इथं उपस्थित राहणार आहे. आणि ही दहीहंडी आमच्या नेत्या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्रीवहिनी मदनभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली आम्ही मोठ्या प्रमाणात करत आहोत. तमाम सांगलीकरांना माझी विनंती राहील की येणाऱ्या 28 तारखेला तरुण भारत स्टेडियममध्ये आपण या दहीहंडीचा उपस्थित राहून तुम्ही याची शोभा वाढवावी असे तमाम सांगलीकरांना मी विनंती करतोय. त्याचबरोबर महिलांच्यासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्थाही आपण केलेली आहे, त्यामुळे महिला वर्गाने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे मदनभाऊ पाटील युवा मंचच्या वतीने मी तुम्हाला आवाहन करतो.